नमस्कार, पुन्हा एकदा आपले स्वागत आहे. मित्रांनो, महाराष्ट्र राज्यातील महिलांसाठी मोठी आनंदाची बातमी. महिलांसाठी नोकरीची संधी. महिला व बालविकास विभागात 40,000 पदांची भरती होणार आहे, अशी मोठी बातमी पुढे येत आहे. जाणून घ्या ही आनंदाची बातमी व्हिडिओच्या माध्यमातून. त्याकरता व्हिडिओला शेवटपर्यंत पहा पूर्ण बातमी समजण्याकरता. चॅनलवर नवीन असल्यास चॅनलला सबस्क्राईब करून व्हिडिओला लाईक सुद्धा करायला विसरू नका. मित्रांनो, ज्या महिला नोकरी करू इच्छितात त्यांच्यासाठी ही महत्त्वाची बातमी आहे, कारण महिला व बालविकास विभागात विविध पदांसाठी मोठ्या प्रमाणावर भरती प्रक्रिया सुरू झाली आहे. पुणे महिला बाल विकास विभाग भरती 2025 अंतर्गत विविध पदांसाठी भरती सुरू झाली आहे. ही भरती अंगणवाडी सेविका आणि पर्यवेक्षक या पदांसाठी होणार असं आहे. त्यामुळे इच्छुक महिला उमेदवारांनी वेळ न दवडता आपले अर्ज भरावेत. मिळालेल्या माहितीनुसार महिला आणि बाल विकास विभागात अंगणवाडी पर्यवेक्षिका पदांसाठी तब्बल 40,000 रिक्त जागा भरण्यात येणार आहेत. परंतु यासाठी कोणतीही लेखी परीक्षा घेतली जाणार नाही. उमेदवारांची निवड थेट गुणवत्ता यादीच्या आधारे केली जाणार आहे. त्यामुळे शैक्षणिक पात्रता, अनुभव आणि अर्ज प्रक्रियेत दिलेल्या माहितीच्या आधारे अंतिम यादी जाहीर केली जाईल. भरतीची प्रक्रियेची माहिती पहा मित्रांनो. पहिला आहे पदाचे नाव. पदाचे नाव आहे अंगणवाडी पर्यवेक्षिका. एकूण रिक्त पदे 40,000. वयोमर्यादा ही आहे 18 ते 45 वर्ष. शैक्षणिक पात्रता आहे संबंधित राज्य सरकारच्या निकषानुसार बदलू शकते. अर्ज प्रक्रिया ऑनलाईन आणि ऑफलाईन. पगार 8 ते 18,000 रुपये दरमहा. निवड प्रक्रिया गुणवत्ता यादीच्या आधारे. अर्जाची तारीख तारखा पहा मित्रांनो. महिला व बालविकास विभागाने या भरती प्रक्रियेच्या तारखा निश्चित केल्या आहेत. या तारखा संबंधित संकेतस्थळावर दिलेल्या वेळापत्रकात नमूद केले आहेत, परंतु अजून अर्ज प्रक्रियेला सुरुवात करण्यात आलेली नाही. त्यामुळे अर्ज भरण्यापूर्वी आवश्यक ती कागदपत्रे जमा करून ठेवावीत. दरम्यान भरती प्रक्रियेशी संबंधित सर्व महत्त्वाची माहिती आणि अर्जाची प्रक्रिया अधिकृत संकेतस्थळावर उपलब्ध आहे. इच्छुक उमेदवारांना www.wcd.nic.in किंवा wcdcommpune.com या संकेतस्थळावर जाऊन संपूर्ण तपशील मिळवता येईल. तर पुन्हा भेटू पुढच्या वेळेमध्ये नवीन अपडेट घेऊन. तोपर्यंत धन्यवाद.